गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षक ज्या क्षणाची वाट पाहत होते, अखेर तो क्षण आला आहे. प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. तेजश्री प्रधान वीण दोघांतली तुटेना या नव्या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तिच्यासह या मालिकेत लोकप्रिय अभिनेता सुबोध भावे प्रमुख भूमिका साकारणार आहे. वीण दोघांतली तुटेना या मालिकेत प्रेक्षकांना समर आणि स्वानंदीची अनोखी प्रेम कहाणी पाहायला मिळणार आहे. हे दोघे एका अलिशान रेस्टॉरंटमध्ये भेटतात. लग्न कुठे होईल, कसं होईल याची चर्चा करण्यासाठी यांची नियोजित भेट होते. पण समरने आधीच सगळं काही ठरवलेलं असतं, त्यामुळे स्वानंदी तिथून निघून जाणं पसंत करते. इतक्यात समरच्या लक्षात येतं की त्यांनी एकमेकांच्या लग्नाबद्दल काहीच ठरवलेलं नाही. यावर स्वानंदी म्हणते, त्यात काय बोलायचं आहे, ते तर ठरलेलंच आहे ना. स्वानंदी तिच्या भावाच्या सुखासाठी समरशी लग्न करण्याचा निर्णय घेते, तर समर बहिणीसाठी स्वानंदीशी लग्न करणार असतो. नियतीने जोडी जुळवले की ठरवून लग्न होतं आणि न ठरवता प्रेम, असं कॅप्शन देत झी मराठीने प्रेक्षकांबरोबर हा प्रोमो शेअर केला आहे. तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्या नवीन मालिकेचं नाव वीण दोघांतली तुटेना असून ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचं नाव झी मराठीची जुनी मालिका खुलता कळी खुलेनाच्या शीर्षक गीतावरून ठरवण्यात आली आहे. हीच प्रीती हीच भीती वीण दोघांतली तुटेना या ओळी खुलता कळी खुलेनाच्या शीर्षक गीतातल्या होत्या. त्यामुळे नव्या मालिकेचं नाव ऐकता क्षणी नेटकऱ्यांच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. वीण दोघांतली तुटेना या नव्या मालिकेची वेळ आणि प्रदर्शनाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल. तेजश्री आणि सुबोधच्या या नव्या मालिकेला प्रेक्षक कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर वीण दोघांतली तुटेना ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.